बेळंकी येथे जाधव बेकरीचे उद्घाटन, अनेक ग्रामस्थांची उपस्थिती. पाहूया STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरजपूर्व भागात बेळंकी एक मध्यवर्ती ठिकाण आहे. येथील बाजारपेठेत अनेक उद्योग व्यवसायांची झपाट्याने वाढ होताना दिसत आहे. आसपासच्या गावातील लोक येथे खरेदीसाठी येतात, त्यामुळे आर्थिक उलाढाल चांगलीच होत असते. बेळंकीतील जाधव बंधू यांनी रणदिवे किराणासमोर हायस्कूल रोडवर जाधव बेकर्स हे दुकान चालू केले आहे. त्यामुळे बेळंकीच्या व्यापारी वर्गात एक भर पडली आहे असेच म्हणावे लागेल. नुकताच या बेकरीचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. बेळंकी गावच्या लोकनियुक्त सरपंच सारिका शिंदे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर महेश कुमार शिंदे, माजी सरपंच राजाराम तात्या गायकवाड, संताजी गायकवाड, दिगंबर जाधव, चंद्रकांत माने तसेच आरगहून आलेले तात्यासाहेब पाटील, सागर कोळी, सुकुमार कुंभार व माजी चेअरमन संजय गावडे या सर्वांनी उपस्थित राहून जाधव बंधूंना शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना संताजी गायकवाड व डॉक्टर महेश कुमार शिंदे म्हणाले.
आज गुरुवार दिनांक एकोणतीस आठ एक दोन हजार चोवीस रोजी बेळंकीमध्ये एक बेळंकीच्या लौकिकात वैभवात भर म्हणून जाधव बेकर्सचं उद्घाटन होत आहे. हे एक खवय्यासाठी एक पर्वणी म्हणता येतं आहे, कारण बेळंकीमध्ये दिवसेंदिवस उद्योग व्यवसाय वाढत आहे आणि त्याला लोकांचाही चांगला सपोर्ट मिळत आहे आणि ह्या उद्योगाला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
आज बेळंकी या ठिकाणी जाधव बेकर्स या नावाने आमचे मित्र कैलासवासी अनिल जाधव यांचे चिरंजीव रविराज जाधव यांनी आज या बेकरीचं उद्घाटन केलं. या उद्घाटन प्रसंगी आमच्या गावच्या आद्य नागरिक सरपंच सारिकाताई शिंदे, डॉक्टर शिंदेसाहेब, आमचे नेते राजाराम तात्या गायकवाड, राजाराम चौगले आणि गावकरी सगळेजण या ठिकाणी बेळंकी हे खाद्यपदार्थाचं एक दालन होत आहे. आणि या प्रसंगी मला अतिशय आनंद होतो आहे उद्घाटन करत असताना की या ठिकाणी उद्योग लोक जे उद्योगी मुलं आहेत ते नोकरी किंवा अन्य कोणत्या बाबीच्या पाठीमागं न लागता आपलं स्वयंरोजगार निर्मिती करून स्वतः या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. त्यांच्या या शुभकार्यास, त्यांच्या या उद्योगास आम्ही सर्वजण बेळंकीचे सरपंच आणि आम्ही सगळे गावकरी निश्चितपणे या उद्योगाला शुभेच्छा देतो. त्यांची भरभराटी होवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपण निश्चितपणे बेळंकी आणि बेळंकीच्या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी या बेकरीला एकदा भेट देऊन आनंद घ्यावा ही विनंती करतो आणि थांबतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.